तर नमस्कार मंडळी, आज आपण पाहतो बोधेगावचा बैल बाजार. तर आपले व्हिडिओ बघणारे भेटतात. कुठून आहे तुम्ही?
आम्ही सावळी सरून.
असं आहे का? कसं काय व्हिडिओ कसं काय असेल?
व्हिडिओ नंबर एक असते. तुमचे व्हिडिओ बघूनच बाजारात आलो आम्ही.
म्हणजे आपले व्हिडिओ बघून आज बाजारला आले. तर आज पावसामुळे थोडासा कमी आहे, पण चालू आहे, उघडलाय पाऊस. आता आजचा आपला बाजार कव्हर करू. सुरुवातीला आपले फॉलोअर्स मंडळी भेटली तर ठीक आहे. तर आज तुम्हाला दावण दाखवतो मोठी एक बोधेगावच्या बैल बाजारमधली. चला सुरू करू. आणि खरेदी करायची असेल तर संपर्क नंबर आपण देत असतो. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त बोधेगावच्या बैल बाजारात शेतकऱ्याच्या जोड्या असतात असतात का दादा, बरोबर आहे का?
शेतकरी.
तर चला मग आपण दाखवू आजची पहिली दावण कोणाची काय आहे. तर मंडळी, आजचा बोधेगावचा बैल बाजार बघतो आपण. तर सगळ्यात टॉपची बैल दावण आहे. किती आज जोड्या?
आज 10 आहेत ना.
10 जोड्या आणलेल्या आहेत का?
8 आणि 6, 15 बैल आहेत.
15 बैल आहेत. तर चला आपण एकदा तुम्हाला बैल दाखवून घेतो. एकदम टॉपची दावण आहे. तर खरेदी करायची असेल तर आपण संपर्क नंबर घेऊ. ही त्यांची पूर्ण दावण आहे. त्यांचं नाव विचारू, गाव विचारू आणि संपर्क नंबर घेऊ. एकदा तुमचं नाव सांगा.
कैलास वाकडे.
का तर आज किती जोड्या आणल्या म्हणले?
15 बैल आहेत.
15 जोडे आणले, 15 बैल आहेत. ही सिंगल
पूर्ण टायर. ही सिंगल आहे, ही जोड आहे.
ही सिंगल आहे, हा सिंगल आहे आणि ही जोड आहे. ही जोड घ्यायची असेल तर बघू विचारू. काय किंमत सांगितलं आता?
ते टायरचे बैल आहेत, त्याचं 95,000 रुपये.
याची 95,000 सांगितली. टायरचं माप आहे. दाताला कशी आहे?
कडदात.
चाललेलं आहे टायरला?
हो, गॅरंटी.
कडदात आहे, गॅरंटी आहे टायरची. किंमत तुम्ही किती सांगितली म्हणले?
95.
95,000. या वरात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
ह्या सिंगल आहे बघा, सिंगल बघून घ्या. तुम्हाला जर जोड लावायची असेल तर बघून घ्या.
टनाची बोली त्याची.
4 टनाची बोली आहे. तर याची काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 सांगितली. या वरात दाताला?
कमी जास्त होईल. कडदातात.
या वरात कमी जास्त होईल. आणि दाताला कडदात आहे बघा. आणि या वरात बघा अजून त्यांच्याकडे भरपूर अशा जोड्या आहेत. इथं कोणता 3 आता याच्यातलं?
4 6 दाताला आहे ते.
4 6.
हे 4, ह्यो 4 आणि ह्यो 6.
हा 4, हा 6 आणि हा 4.
4.
तर टॉप क्वालिटीची आहे बघा जोड. आणि यांच्याकडे सगळ्या टॉप क्वालिटीच्या असतात, भरपूर अशा जोड्या आहेत. आणि टायरचं माप आहे आणि सगळ्या कामाला चालू इथं. दादा यांची काय किंमत सांगितली?
यांनी सांगितले 1.5.
1.5, 1,05,000 किंमत सांगितली. शेतकरी मित्रांनो बघा, खरेदी करायची असेल आपण संपर्क नंबर घेणार आहे. या वरात कमी जास्त होईल ना?
होईल ना, होईल, होईल.
सगळ्या कामाला चालू, हा सिंगल आहे बरं.
एकदम गॅरंटी.
हा सिंगल आहे ना? हा सिंगल आहे. याला जोड बघा, तुम्हाला लागत असला तर बघून घ्या एकदा. एक नंबर असा बैल आहे. याची काय किंमत? 6 दाती आहे. काय 95,000 किंमत, 55,000 किंमत सांगितली.
55,000. 55.
या वरात कमी जास्त होईल. तर ठीक आहे. हा बी सिंगल आहे. याला बघा जोड असेल तर तुमच्याकडे शेतकरी मित्रांनो, गावरान नाही, गावरान बैल जोड बैल असेल तर तुमच्याकडे जोडीला. तर बघा याची काय किंमत सांगितली दादा?
याची 36,000.
36,000 किंमत सांगितली. दाताला कसं आहे?
4.
4, दाताला 4 आहे. 36,000 किंमत सांगितली. या वरात होईल ना कमी जास्त?
हो, होईल.
बघा एक नंबर असा बैल आहे जोडीला बघा. आता ही गावरान बैल जोड आहे, एक नंबर.
बघून घ्या. सहा सहा दाती आहे. कामाला सगळ्या चालू आहे दादा?
हो, पक्के.
बघा, गावरान तुम्ही म्हणत असाल आपल्याला गावरान बैल जोड दाखवा, तर हा गावरान बैल जोड आहे त्यांच्याकडं. किंमत काय सांगितलं दादा याची?
1.10.
1.10, 1,10,000 सांगितले. या वरात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
सगळ्या कामाला सगळ्या कामाला चालू.
चालू.
बघून घ्या एकदा, जोड टॉपची आहे. दादा, हा शिंगल आहे?
तो सिंगल टायरचा.
हा टायरचा आहे. याची काय किंमत सांगितली?
त्याचे 55,000.
याची 55,000 सांगितली. या वरात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
हे बघा, इथं पण टॉपची टायरची दोन बैल.
3.5 टनाची बोली.
यांची 3.5 टनाची बोली आहे. काय किंमत सांगितली?
त्यांचे 55,000.
95,000 सांगितली. बघा, तुम्हाला जर घ्यायची असेल तर आपण संपर्क नंबर देणार. हा शिंगल आहे, याची काय सांगितली?
40.
40,000. बघा, शिंगल बैल जोड बघा, तुम्हाला जोड लावायची असेल तर यांच्याकडे सगळ्या टॉपच्या बैल जोड्या आहेत. दादा, तुमचा एकदा नंबर सांगा.
7776093839.
तर बघा, ह्या पैकी कोणतीही जोड खरेदी करायची असेल तर बघा. आणि तुमचं आडनाव सांगा एकदा.
कैलास वाकडे, गुळज.
कैलास वाकडे, गुळंज. बघा, आणि एक नंबर टॉपची दावण असते यांची बोधेगावच्या बाजारात. आणि नक्की आवश्यक भेट द्या आणि कॉल करा त्यांना.